नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Study Space मराठीवर. तर तुमच्या खूप जास्त डिमांड्स, कॉल आणि मेसेजमुळे इथं मला Wardboy किंवा कक्षसेवक याबद्दल एक अभ्यासक्रमाचं लेक्चर तयार करावं लागतंय. छोटंसं असणार आहे हे लेक्चर, पण तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे की जे तुमच्यासमोर syllabus अवेलेबल आहे, स्वतः नवी मुंबई महानगरपालिकेने आपल्याला प्रत्येक पदाचं syllabus जे आहे ते प्रोव्हाइड केलेलं आहे. तर त्या अभ्यासक्रमानुसार, त्या syllabusनुसार तुम्हाला ते टॉपिक्स करायचे आहेत. पण त्या टॉपिक्समध्ये नक्की तुम्हाला काय काय करायचं आहे, समजा तो जो काही तुमचा एक्झाम्पल टॉपिक आहे त्या एक्झाम्पल टॉपिकमध्ये काही सब टॉपिक्स असतात, म्हणजे टॉपिक करत असताना तुम्हाला कोणती कोणती माहिती शोधायची आहे तर ती मी तुम्हाला आज या लेक्चरमध्ये सांगणार आहे. चला तर सगळ्यांनी लेक्चर शेवटपर्यंत पहा. तर कक्षसेवक Wardboy, तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला टोटल साठ प्रश्नांसाठी तुमचा टेक्निकल syllabus आहे, संबंधित विषय साठ प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, जसं की तुम्ही इथं बघू शकता साठ प्रश्न आहेत. बाकी मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, इथं मॅथ सुद्धा असू शकतं बरं का. टी सी एस घेते, टी सी एस बौद्धिक चाचणी टाकते आणि त्यानंतर मग मध्येच त्याच्यामध्ये मॅथ्स टाकते. सो थोडी तयारी तुम्ही तुमची ठेवा. बाकी इथं संबंधित विषयाचे तुम्हाला टेक्निकलचे साठ प्रश्न आहेत, तर हे साठ प्रश्न तुम्ही पैकीच्या पैकी आणू शकता. आता का, त्याचं कारण सुद्धा तुमच्या समोरच आहे, कारण की इथं basic anatomy and physi physiology, health care system, त्यानंतर पेशंट केअर, त्यानंतर बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट, हे ऑलरेडी आपण आपल्या एम पी डब्ल्यूच्या सेशनमध्ये पाहिलेलं आहे, तर हे तिथे सुद्धा लागू होते, सेम टॉपिक आहे, कॉमन टॉपिक आहे. इन्फेक्शन कंट्रोल हा सुद्धा एक आपला कॉमन टॉपिक आहे एम पी डब्ल्यू आणि हेल्थ वर्कर आणि त्यासोबत वॉर्ड बॉयसाठी. त्यानंतर पर्सनल हायजीन हा सुद्धा आपला एक कॉमन सब्जेक्ट आहे. त्यानंतर एन्व्हायरमेंटल सॅनिटायझेशन बेसिक, तर एम पी डब्ल्यूचे आणि ह्याचे काही कॉमन आणि काही डिफरंट असे इथं तुम्हाला पॉईंट्स दिसत आहेत, बरोबर आहे. तर पॉईंट्स जे आहेत तुम्हाला एवढे कमी पॉईंट्स आहेत, या एवढ्याच syllabusवर तुम्हाला साठ प्रश्न जे आहेत तर ते विचारले जाणार आहेत. मग का नाही तुम्हाला पडू शकत साठ पैकी साठ? आता तुम्हाला या पॉईंटमध्ये म्हणजे आता for example basic anatomy and physiology जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काय करावं लागेल जिथून तुमचा हा पूर्ण टॉपिक कव्हर होईल, तर मी सांगते तुम्हाला. तर कक्षसेवक वॉर्डबॉयसाठी जो अभ्यासक्रम आहे त्याचं डिटेल जे काही एक अनालिसिस आहे तर ती मी तुम्हाला आज इथं देत आहे. तर बघा, मूलभूत शरीररचना आणि कार्य, ज्याच्यामध्ये मानवी शरीराची मूलभूत रचना आपल्याला बघायची आहे, कशा प्रकारे आपली रचना आहे, हर्ट असेल, आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, अवयवांची कार्यपद्धती आपल्याला बघायची आहे. हे सगळं आपल्याकडे ऑलरेडी व्हिडिओ लेक्चर्स जे आहेत तर ते अवेलेबल आहेत सगळेच्या सगळे. त्यानंतर शरीरातील प्रमुख प्रणाली जसं की श्वसन प्रणाली, आपण आपले लेक्चर सगळे याच्यामध्ये तुम्हाला भेटतील. पचन संस्था, प्रॉपर रक्ताभिसरण संस्था, स्नायू व हाडाची रचना या सगळ्यांचा अभ्यास. तर हे ऑलरेडी आपल्याकडे हे सगळं जो टॉपिक आहे ना तो ॲज it is सगळे व्हिडिओ लेक्चर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. ठीक आहे, आणि ते सुद्धा हे सगळे वेगवेगळे आहेत. पचन संस्था वेगळं, श्वसन संस्था वेगळं, रक्ताभिसरण संस्था वेगळं, सगळं वेगवेगळं आहे. त्यानंतर सेकंड म्हणजे तुम्हाला आता कळालं असेल की मूलभूत शरीररचना आणि कार्य म्हणजे बेसिक ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजीमध्ये टॉपिक्स कोणते करायचे आहेत बाबा तुम्हाला, तेवढं तर तुमच्या समोर आहे, पण त्यातलं काय करायचं हे सुद्धा देते, म्हणजे सगळंच तुम्हाला रेडीमेड मिळते, फक्त तुम्हाला करायचंय. तर आरोग्य सेवा प्रणाली हेल्थ केअर सिस्टीममध्ये भारतातील आरोग्य सेवा व्यवस्थेचा परिचय, सरकारी व खाजगी आरोग्य संस्थांचा प्रकार, प्राथमिक, दुय्यम, तृतीय दर्जाची आरोग्य सेवा, रुग्णालयाची कार्य आणि रचना हे तुम्हाला आरोग्य सेवा प्रणालीमध्ये अभ्यासायचं आहे. म्हणजे टॉपिक्स, सब टॉपिक्स सांगते मी तुम्हाला. तर इथं बघा नेक्स्ट आहे रुग्णाची काळजी, रुग्णांची निगा राखणे, अंथरुणावर असलेल्या रुग्णांची देखभाल करणे, अन्न आणि औषधे त्यांना वेळेवर देणे, मूलभूत वैद्यकीय मदत करणे, रुग्णाला आरामदायक वातावरण उपलब्ध करून देणे हे आता Wardboyचं काम आहे. त्यामुळे रुग्णाची काळजी हा तुमचा एक महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. तो तुमचा ॲप्लिकेशन बेस्ड टॉपिक आहे. पुढे जाऊन जे काम करणार आहे त्याचीच उत्तरं आत्ता द्यायची आहेत. जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन, तर बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट याचा ॲक्ट आहे दोन हजार सोळाचा आणि हा ॲक्ट आपण ऑलरेडी एम पी डब्ल्यूमध्ये खूप डिटेलमध्ये पाहिलेला आहे, कारण की तिथे सुद्धा सेम टॉपिक आहे एन्व्हायरमेंटल सॅनिटायझेशन. तर रुग्णालयातील कचऱ्याचे वर्गीकरण, योग्य विल्हेवाट लावणे, विविध रंगाच्या पिशव्या व डब्यांचा वापर करणं, आता विविध रंगाच्या पिशव्या आणि डब्याचा वापर करणं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. या टेलिग्रामवर एक पोस्ट टाकली आपल्या Study Space मराठीची, तर त्या पोस्टवरती तुम्ही मीडियामध्ये जा, इमेजमध्ये जा, इमेजमध्ये तुम्हाला पिवळ्या रंगाचं डब्याचं काम, निळ्या रंगाच्या डब्याचं काम, लाल रंगाच्या डब्याचं काम, पांढऱ्या रंगाच्या डब्याचं काम, कोणत्या डब्यामध्ये कोणता घटक टाकला जातो, डिस्पोज केला जातो, हे सगळं मी त्या इमेजमध्ये टाकलेलं आहे. आणि बॅचमध्ये तर आपण डिटेल घेतलेलं आहे, पण नसेल तुमच्याकडे ती बॅच तर तुम्ही नक्की हे बघू शकता. ठीक आहे, हे इमेज आहे आपल्या टेलिग्रामवर फ्री आहे, ते तुम्ही बघू शकता. तिथं मी दाखवलेलं आहे की विविध रंगाच्या पिशव्यामध्ये किंवा डब्यामध्ये काय काय टाकलं जातं बायोमेडिकल वेस्टचं. तर संसर्ग नियंत्रण आणि वैयक्तिक स्वच्छता, इन्फेक्शन कंट्रोल आणि पर्सनल हायजीन हे एकत्र केलंय कारण की ते एकत्रच आहे. तर बघा संसर्ग कसा होतो, त्याचा प्रतिबंध कसा करावा, त्यानंतर हात धुण्याच्या योग्य पद्धती, व्यक्तिगत स्वच्छतेचे महत्त्व, मास्क, हातमोजे, युनिफॉर्म हे सगळं तुमच्या कामाचाच प्रकार आहे. उद्या जाऊन तुम्हाला हे सगळं करायचंय, त्यामुळे तुम्हाला हे सगळं माहीत पाहिजे असं नवी मुंबई महानगरपालिकेचं म्हणणं आहे आणि म्हणूनच त्यांनी तुम्हाला ते सगळं syllabus दिलेलं आहे. तर पर्यावरण स्वच्छता आणि मूलतत्वे, एन्व्हायरमेंटल सॅनिटायझेशन पाहिलेलं आहे आपण. लगेचच्या लगेच तुम्हाला याचा व्हिडिओ भेटून जाईल, कारण की सेम टॉपिक आपल्याला हा एम पी डब्ल्यू आणि आरोग्य सहाय्यक महिला यांना सुद्धा आहे.
तर इथं आजूबाजूची स्वच्छता ठेवण्याचे नियम, पाण्याचे योग्य व्यवस्थापन, अपशिष्ट आणि स्वच्छ अभियानात सहभाग, स्वच्छता अभियानामध्ये तर दोन दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला सुरू झालं स्वच्छता अभियान, त्याचं डिटेल आपण पाहिलेलं आहे. तर त्याचा सुद्धा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तर निपटारा, स्वच्छता अभियान सगळं बघायचं आहे एन्व्हायरमेंटल सॅनिटायझेशनमध्ये. तर हे जे सब टॉपिक्स आहेत तर हे तुम्ही स्वतः शोधून अभ्यास करू शकता. तेवढं नसेल करायचं, सगळं रेडीमेडच हवं असेल तर मग त्यासाठी आपली बॅच तुमच्यासाठी आहे. तर तांत्रिक घटकाची बॅच आहे नवी मुंबई महानगरपालिकेची. कक्षसेवक Wardboy प्राइस जी आहे तर ती एकशे नव्याण्णव रुपये आहे मात्र. तर साठपैकी साठची तयारी जी आहे तर ती आपण या बॅचमध्ये करून घेत आहोत. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या नवीन अभ्यासक्रमानुसार संपूर्ण तांत्रिक घटक मी कव्हर केलेला आहे. प्रत्येक घटकावर विस्तृत लेक्चर लाईव्ह असणार आहे आणि पी डी एफ नोट्स प्रत्येक लेक्चरनंतर तुम्हाला P D F notes available आहेत. प्रत्येक लेक्चरनंतर लेक्चर लावल्या लावल्या नोट्स मी लावलेल्या असतात, म्हणजे त्या लेक्चरच्या आधी सुद्धा मिळतील असं आहे, आणि लेक्चर नंतर ते आहेच तुमच्यासाठी. तर प्रत्येक लेक्चर नंतर नोट्स तुम्हाला परत मिळणार आणि डाऊट सेशन जे आहे तर ते होणार आहे. तर सगळ्यांनी study space Marathi application download करा आणि त्यानंतर आपल्या तयारीला सुरुवात करा. चला तर इथं अशा प्रकारे तुमचा अभ्यासक्रम होता. डिटेल सांगितलेले आहे, टॉपिक्स तुम्हाला दिलेले एन एम सीने, तर त्याचं एक डिटेल अनालिसिस दिलेलं आहे. टॉपिक धरून अभ्यास करा, नाहीतर आपली बॅच आहे, बॅचमध्ये सगळं डिटेल घेतलेलं आहे, अगदी धरून डिक्टो. चला तर I hope माहिती आवडली असेल. काही डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकता.